एकोणीसावं आणि विसावं शतक या दोन शतकाचा जर विचार केला तर जगामध्ये औद्योगिक क्रांतीला सुरुवात झाली. या औद्योगिक क्रांतीमध्ये मानवानं एवढी भयंकर प्रचंड प्रगती केली की ती प्रगती करत असताना माणूस निसर्ग काहीतरी ही नावाची गोष्ट असते हे विसरूनच गेला आणि या निसर्गाचा भयंकर असा ऱ्हास झाला. आणि आता त्या निसर्गाचा ऱ्हास रोखण्यासाठी आता सगळ्या जगामधून प्रयत्न व्हायले. त्याच प्रयत्नापैकी एक प्रयत्न म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकल्स. आता या इलेक्ट्रिक व्हेकल्सनं खरंच प्रदूषण कमी होणार आहे का? हे इलेक्ट्रिक व्हेकल्स खरंच आपल्या जगामध्ये जे कार्बनचं उत्सर्जन होतंय याला कमी करणार आहेत का? जाणून घेऊया या या व्हिडिओच्या माध्यमातून. भारतामध्ये इलेक्ट्रिक वाहनांच्या उदयाचा जर विचार केला तर बघा, याबाबत आपण सर्वात पहिल्यांदा हे इलेक्ट्रिक व्हेकल म्हणजे काय हे समजून घेऊया. इलेक्ट्रिक व्हेकल म्हणजे कसल्याही गाडीमध्ये पेट्रोल किंवा डिझेल हे न वापरता त्याच्याऐवजी विजेच्या बॅटरीवर चालणारी मोटार ह्याचा वापर करून जे वाहन चालवलं जाते त्याला आपण इलेक्ट्रिक व्हेकल म्हणतो. ठीक आहे. याच्यामध्ये बघा पेट्रोल नाही, डिझेल नाही, कोणतेही गॅसोलीन नाही, काहीच नाही. म्हणजे ह्याच्यामधून कसल्याही प्रकारचं उत्सर्जन होणार नाही कार्बनचं. आणि त्याच्याऐवजी एक बॅटरी असणार आहे जी इलेक्ट्रिक वरती चार्ज होणार आहे आणि त्या बॅटरीवरती चालणारी एक मोटर असणार आहे, त्या मोटरवरती ही गाडी समोर चालणार आहे. ठीक आहे. याच्यामध्ये जर बघा ह्या इलेक्ट्रिक कारचा जर विचार केला तर भारतामध्ये टाटाची नेक्सॉन आहे, त्याच्यानंतर इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये बजाज आहे, ओला आहे. त्यानंतर इलेक्ट्रिक बसमध्ये जर बघितलं तर ओलेक्ट्रा नावाची एक कंपनी आहे, त्याच्यानंतर बी एम ची एक पण आहे. या इलेक्ट्रिक बसेस आपल्याला याचे काही उदाहरणं पाहायला मिळतात. आता हे का महत्वाचं आहे बघा, इलेक्ट्रिक व्हेकल म्हणजे कशासाठी का आणल्यात हे व्हेकल, तर याचं एक याचे काही कारण आहेत बघा. सर्वात महत्वाचं म्हणजे जगामध्ये ते कारण मानले जाते ते आहे इलेक्ट्रिक व्हेकल काय करतात, प्रदूषण कमी करतात. त्यानंतर दुसरी गोष्ट, इंधनाचा जो खर्च आहे यामध्ये बचत होते. आणि तिसरा आहे शाश्वत वाहतूक. आता ह्याच्या मागे आणखी दोन तीन पॉईंट आहेत ते पण याच्यामध्ये ऍड करून घेऊ. इंधनाच्या खर्चात बचतच्या ऐवजी आपण इथे एक असा शब्द वापरू शकतो की आज जर आपल्याला इंधन खरेदी करायचं असेल तर आपल्याला त्या गल्फ कंट्रीज म्हणजे अरब देश आहेत यांच्यावरती डिपेंड राहावं लागते. डिपेंड म्हणजे त्यांच्या आपल्याला एकदम हाजी हाजी करावं लागते, हे का नाही, कारण ते आपल्याला उद्या पेट्रोल देणार नाही किंवा डिझेल देणार नाहीत. तर मग त्याला आपण क्रूड ऑइल म्हणू. हे क्रूड ऑइल पासून पेट्रोल आणि डिझेल आपण एक्स्ट्रॅक्ट करत असतो, ते क्रूड ऑइल देणार नाहीत, म्हणून आपल्याला त्यांच्या होला हो म्हणावं लागते. पण जर आपण आपल्या देशामध्ये ईव्ही वरती जर शिफ्ट झालो, सगळ्या लोकांनी जर ईव्हीच्या गाड्या चालू केल्या, चालवायला लागले, तर आपल्याला त्या पेट्रोल आणि इंधनाची गरज पडणार नाही. मग आपल्याला जे देश आहेत ज्यांच्याकडे ह्याचे साठे भरपूर प्रमाणात त्यांची हाजी हाजी करायची गरज नाही. हे त्याच्या मागचं एक राजकीय कारण सुद्धा आपल्याला लक्षात घेणं महत्वाचं आहे. त्यानंतर बघा, भारतामध्ये बाजारपेठेचा जर विचार केला तर याच्यामध्ये ईव्हीचं मार्केटचा शेअर काय आहे. दोन हजार तेवीस मध्ये जर ईव्हीचा विचार केला तर ही जी ईव्हीची विक्री होती ही पंधरा लाख गाड्या होत्या. याच्या पेट्रोल आणि डिझेलच्या तुलनेमध्ये दोन पॉईंट पाच टक्के मार्केटचा शेअर होता. ठीक आहे.
त्याच्यानंतर दोन हजार तीस पर्यंत याचा अंदाज आहे एक कोटी इलेक्ट्रिक व्हेकल दरवर्षी आणि तीस टक्के मार्केट शेअर. मार्केटमध्ये जेवढ्या गाड्या विकल्या जातात त्याच्यापैकी तीस टक्के गाड्या इलेक्ट्रिक असल्या असा आपला दोन हजार तीस पर्यंतचा अंदाज आहे. याच्यामध्ये बघा एक नवीन पॉलिसी आली की आपल्या भारतामध्ये दोन हजार सव्वीसच्या नंतर, म्हणजे हे अगोदर दोन हजार चोवीस ला करायचं होतं पण ते झालं नाही, म्हणून दोन हजार सव्वीसच्या नंतर डिझेल इंजिन जे आहे याचं मॅन्युफॅक्चरिंग बंद करायचं, कारण डिझेल इंजिन मधून जास्त कार्बनचं उत्सर्जन होते, जास्त प्रदूषण करते, म्हणून दोन हजार चोवीस ला करायचं होतं पण ते झालं नाही. आता दोन हजार सव्वीस सत्तावीस साठी ते प्रस्तावित आहे. बघूत आता सत्तावीस सव्वीस मध्ये होतंय का. तर जर दोन हजार सव्वीस सत्तावीस ला डिझेलचं इंजिन बंद झालं तर दोन हजार तीस बत्तीस पर्यंत आपण पेट्रोलचं इंजिन सुद्धा बंद करण्याचा प्लॅन आहे. म्हणजे ज्यांनी गाड्या घेतल्यात आता ह्या चालणार, पण ह्यांना री-रजिस्ट्रेशन भेटणार नाही किंवा नवीन इंजिन बनणार नाही देशामध्ये. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये जर विचार केला तर बघा आपण छोट्या ह्या कारमध्ये जर विचार केला तर कारच्या बाबतीमध्ये आपल्याला आता डिझेलचे इंजिन, डिझेलच्या गाड्या तेवढ्या जास्त पाहायला भेटत नाहीत. टोयोटा सारख्या कंपनी तर डिझेलचे इंजिन पूर्ण बंदच केले, त्यांच्याकडे फक्त मारुती झालं, टोयोटा झालं, ह्यांच्याकडे फक्त पेट्रोल, सीएनजी, पीएनजीच्या गाड्या भेटतात. बाकी ह्यांनी डिझेलची गाड्या यांच्याकडे आता छोट्या कार त्या पाहायला भेटेना झाल्यात. ह्याच्यामध्ये प्रमुख कंपन्याचा विचार केला तर टाटा मोटर्स आहे भारतामध्ये देशच्या नंबर एक कंपनी, त्याच्यानंतर महिंद्रा आपली कंपनी, ओला, अमेझॉन यासारख्या इलेक्ट्रिक डिले अमेझॉन जे आहे इलेक्ट्रिकच्या डिलिव्हरी व्हॅन बनवते. ठीक आहे. ओला जे आहे, बजाज आहे, ह्या प्रमुख टू व्हीलरच्या स्कूटर वगैरे बनवणाऱ्या गाड्या आहेत. त्यानंतर सरकारचे काही धोरणं आहेत आणि याला प्रोत्साहन देत आहे बघा. सरकारमध्ये फेम नावाचं बघा faster adoption and manufacturing of E Vs, हे फेम नावाचं एक सरकारनं नवीन धोरण चालू केलंय. ह्याच्यामध्ये ही योजना जी आहे याच्यामध्ये काय फास्टर अडॉप्शन करायचे आणि मॅन्युफॅक्चरिंग ऑफ ईव्हीज हे ह्या फेमच्या माध्यमातून करायचे. ईव्हीच्या खरेदीवर दहा लाखापासून दीड लाखापर्यंत सबसिडी सुद्धा सरकार आपल्याला पाहायला देते, सरकार देताना आपल्याला पाहायला मिळते. ही सबसिडी राज्य राज्यानुसार वेगळी आहे, महाराष्ट्रामध्ये वेगळी, दुसऱ्या राज्यांमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारची सबसिडी याच्यामध्ये पाहायला मिळते. त्याच्यानंतर जीएसटी मध्ये कपात आहे. जर तुम्ही जर तुम्ही इलेक्ट्रिक व्हेकल घेतलं तर तुम्हाला जे जीएसटी लागते ते ईव्ही वरती पाच टक्के जीएसटी मध्ये सूट भेटते. ठीक आहे. तर पेट्रोल कारवर बघितलं तर अठ्ठावीस टक्के जीएसटी लागते आणि ईव्ही जर घेतलं तर याच्यावरती फक्त पाचच टक्के जीएसटी सूट आपल्या जीएसटी लागते याच्यामध्ये. ठीक आहे. हे एक चांगला प्लॅन आहे सरकारचा, कारण लोकांनी जास्तीत जास्त इलेक्ट्रिक व्हेकल घेतल्या त्यामुळं त्याची किंमत काय होईल, कमी होईल. त्याच्यानंतर राज्यस्तरीय धोरणाचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंचवीस पर्यंत दहा टक्के इलेक्ट्रिक व्हेकल हे लक्ष आपण ठेवलेलं आहे. ठीक आहे. इथे एक विचार इथे एक विषय असा आहे, इलेक्ट्रिक व्हेकलच्या ज्या बॅटरी आहेत त्या बाहेर देशातून घ्याव्या लागतात, म्हणून बॅटरीची कॉस्ट जास्त असते. ती कमी करण्यासाठी गव्हर्नमेंट आपल्याला काय करते, जीएसटी मध्ये सूट देते. त्यानंतर बघा ईव्ही चे फायदे बघूत.
पर्यावरणास अनुकूल आहे, शून्य उत्सर्जन, याच्यामधून कसल्याही प्रकारचं इमिशन होत नाही ना कार्बन वगैरे काहीच, कार्बन डायऑक्साईड असेल, कार्बन असेल, कार्बन मोनॉक्साईड असेल, कोणत्याही प्रकारचं याच्यातून उत्सर्जन होत नाही. याच्या इंधनामध्ये खर्चाचा विचार केला तर ऐंशी टक्क्यापर्यंत बचत होते. एक किलोमीटर जाण्यासाठी झिरो पॉईंट पाच रुपये एवढाच खर्च येते. आणि पेट्रोलचा विचार केला तर हे गाड्यांवरती डिपेंड आहे, सात रुपयापर्यंतचा पेट्रोलचा खर्च एक किलोमीटर जाण्यासाठी होतोय असं एक अभ्यासानुसार आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर कमी देखभालचा खर्च. इलेक्ट्रिक व्हेकलचा जर विचार केला तर हिला मेंटेनन्स कमी असते. त्याचं कारण आहे याच्यामध्ये फिरणाऱ्या पार्टची संख्या कमी आहे, जसं की इंजिन असेल, गिअरबॉक्स असेल, ह्या गोष्टी ह्याच्यामध्ये नसतात, फिरणारे पार्ट कमी आहेत. इंजिनमध्ये फिरणाऱ्या पार्टची संख्येचा विचार केला तर भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे त्याचा मेंटेनन्स काय होतंय, कंटिन्यू कंटिन्यू मेंटेनन्स करावं लागते बाकी डिझेलच्या पेट्रोलच्या गाड्यांमध्ये. पण ईव्ही मध्ये तसा विषय नाही. ईव्ही मध्ये एक मोटर आहे, एक बॅटरी आहे, खतम विषय आहे की नाही. ते बॅटरीला चार्ज करण्यासाठी सिस्टम असेल आणि मोटरचं पॉवर कंट्रोल करण्यासाठी इलेक्ट्रॉनिकचे स्पीड कंट्रोलर, एवढं झालं की संपला विषय. त्याच्यानंतर बघा ध्वनी प्रदूषणामध्ये घट दिसते. याचं ऑपरेशन आहे एकदम सायलेंट, आपल्याला ईव्ही बाजूने गेली तरी बी कळत नाही. आणि ह्या बाकीच्या गाड्याचा विचार, मोठाले ट्रक वगैरे जर बघितले तर बाजूला गेले तर माणसाला कानाला त्रास होतो, एवढा भयानक त्याचा आवाज येतोय है ना. तर ईव्हीचा एक फायदा आहे की ध्वनी प्रदूषण कमी करते. त्यानंतर बघा भविष्यातील संधीचा विचार केला, येणाऱ्या काळामध्ये ज्याला कोणाला इंजिनिअरिंग वगैरे करायचे असेल तर त्यांनी ह्या ईव्हीच्या संदर्भामध्ये जे काय असेल बघा, इलेक्ट्रिकचं चार्जिंग बद्दल असेल किंवा इलेक्ट्रिक बॅटऱ्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये केमिकल इंजिनिअरिंग वगैरे असेल, ईव्हीच्या मेंटेनन्स असेल, ईव्हीच्या जे काही डिप्लोमा असतील, डिग्री असतील, इलेक्ट्रिक व्हेकलच्या संदर्भामध्ये करणं हे चांगलं राहील. त्यानंतर बॅटरी स्वॅपिंगचा जर विचार केला तर एक्सचेंजेबल बॅटरीसाठी सुविधा, याच्यामध्ये जसं आता पेट्रोल पंप होते तसं भविष्यामध्ये बॅटरी चार्जिंगसाठी आता सध्या बॅटरी चार्जर आपल्याला पाहायला मिळतात है ना, फास्ट चार्जर. त्याच्यामध्ये आणखी एक प्रकार आहे, त्याला म्हणतो एक्सचेंजेबल बॅटरी सिस्टम. तर ह्या एक्सचेंजेबल बॅटरी सिस्टममध्ये काय असतंय की त्या कारमध्ये जी बॅटरी आहे ती काढायची, किंवा मोटरसायकल, कारची तर निघणं अवघड आहे, पण मोटरसायकल किंवा जी स्कूटी आहे त्याची बॅटरी काढायची, तिथं आणून ठेवायचं त्या बॅ बॅटरीच्या स्टेशनवरती, आणि तिथून जी चार्ज झालेली बॅटरी ती घेऊन जायची. हे करायसाठी फक्त बघितलं तर एक दोन मिनिटाचा वेळ लागतो, त्या दोन मिनिटामध्ये शंभर टक्के चार्ज झालेली बॅटरी आपल्याला घेऊन जाता येते. तर ह्याला म्हणायचं एक्सचेंजेबल बॅटरी सिस्टम. याच्यामध्ये कार्ड दिले असते आपल्या एटीएम कार्ड सारखं, ते कार्ड तिथं न्यायचं, त्याचं रिचार्ज करायचं, त्याच्यावरून बॅटरी आपण एक्सचेंज करू शकतो. त्याच्यानंतर बघा सोलार पॉवर चार्जिंग आहे. सोलार पॉवर आता दिवसभर सोलार आहे, आपण दिवसभर गाड्या उन्हात उभ्या करतो, त्याच्यामुळे बॅटरीच्या रूफवरती इकडं तिकडं आपण कुठं पण सोलारचे पॅनल लावून त्याच्यापासून आपण चार्जिंग करू शकतो. ही शाश्वत ऊर्जा आहे, ठीक आहे, सस्टेनेबल एनर्जी आहे. त्याच्यानंतर स्मार्ट सिटी प्रोजेक्ट आहे, त्याच्यामध्ये इलेक्ट्रिक पब्लिक ट्रान्सपोर्ट. आता भविष्यामध्ये ज्या गाड्या आहेत त्या येणाऱ्या त्या इलेक्ट्रिक पब्लिक ट्रान्सपोर्ट असणार आहेत.
ठीक आहे. तर त्या इलेक्ट्रिक पब्लिक ट्रान्सपोर्टचा जर विचार केला तर त्यामध्ये प्रदूषण खूप कमी प्रमाणात होईल, आवाज कमी होईल, रस्ते सायलेंट होतात भविष्यामध्ये. आता जसे रस्त्यावरती गर्दा भेटते, हॉर्नचा आवाज, गाड्याचा आवाज, हे भविष्यात येणाऱ्या काळामध्ये खूप शांत असतात. त्याच्यामुळं रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या शाळा असतील, हॉस्पिटल असतील, मंदिर असतील, अभ्यासिका असतील, लायब्ररी असतील, या सगळ्यांमध्ये लोकांना एक शांतता पाहायला मिळेल. त्यामुळे रस्ते सायलेंट होण्यामध्ये ईव्हीचा मोठा रोल असणार. आणि त्याच्यानंतर ईव्हीचा निष्कर्ष जर पाहिलं तर ईव्ही भारताच्या वाहतूक क्षेत्राचे भविष्य आहे. सरकार, कंपन्या आणि ग्राहकांनी एकत्र येऊन हरित क्रांतीला गती द्यावी. विद्युत वाहनाकडे वाटचाल, स्वच्छ आणि हिरव्या उद्याची सुरुवात हे आपलं लक्ष आहे. ठीक आहे. जसं आपण येणाऱ्या पिढीला पैसे देतो, प्रॉपर्टी देतो, घरदार बांधून ठेवतो, चांगले विचार देतो, संस्कार देतो, तसं त्यांना चांगला निसर्ग देणं ही आपली जिम्मेदारी आहे. त्यामुळे आपण हिरव्या उद्या, स्वच्छ आणि हिरवा फ्युचर, ग्रीन फ्युचर पाहण्यासाठी क्लीन अँड ग्रीन फ्युचर ही आपली टॅगलाईन आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण ईव्हीचा स्वीकार करत आहोत. राहिला प्रश्न पहिला की इलेक्ट्रिक व्हेकल खरंच गाड्यांमध्ये देशामध्ये आपल्या प्रदूषण कमी करू शकते का? तर बघा, ह्या बॅटऱ्यांना चार्ज करण्यासाठी पण आपल्याला इलेक्ट्रिसिटीवर डिपेंड राहावं लागतंय. आपल्या देशामध्ये आज पण आपण वीज निर्मितीसाठी दगडी कोळशाचा वापर करतो. दगडी कोळसा हा प्रदूषकच आहे, पण येणाऱ्या काळामध्ये ह्या इलेक्ट्रिक व्हेकलला चार्ज करण्यासाठी जे काही चार्जिंग असेल ती सोलार पॅनलच्या माध्यमातून चार्जिंग होईल, त्याच्यानंतर विंड एनर्जीच्या माध्यमातून चार्जिंग होईल आणि भविष्यामध्ये जी काही आपली दगडी कोळशापासून निर्माण होणारी ऊर्जा आहे हिचं प्रमाण पण कमी करण्यासाठी भारत सरकार आता प्रयत्न करत आहे. तर इलेक्ट्रिक व्हेकल हे एक चांगला पर्याय ठरू शकतंय क्लायमेट चेंजला कंट्रोल करण्यासाठी. पर्यावरणामध्ये जे बदल होत आहेत, वातावरणामध्ये बदल होत आहेत, यांना नियंत्रित करण्यासाठी हा एक चांगला पर्याय भविष्यामध्ये आपण याकडे पाहू शकतो आणि याचा आपण स्वीकार करायला पाहिजे. तर ही होती भारतामध्ये इलेक्ट्रिक व्हेकलचे जे बूस्ट आले, जे बूम आले त्याबद्दलची थोडीशी माहिती. यानंतर आणखी एक आपण या सिरीजचा एक व्हिडिओ घेणार आहे, त्याच्यामध्ये बॅटरी वगैरे या बाकीच्या सिस्टम बद्दलची माहिती घेणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.